सिंह राशी एक आध्यात्मिक, संवेदनशील, अंतर्मुख आणि गूढतेने भरलेली राशी आहे. या राशीच्या जातकांमध्ये विश्वाशी एक अदृश्य पण खोल संबंध असतो. हे तर इतर राशींपेक्षा जास्त स्वप्नाळू, अंतर्मुख आणि गूढतेच्या मार्गावर चालणारे असतात. परंतु जून 2025 या महिन्यात त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचं वळण घेऊन येतो. हा क्षण फक्त एक दिवस नसून नियतीने खास त्यांच्यासाठी लिहिलेला अध्याय आहे. या दिवसापासून सिंह राशीच्या आयुष्यात केवळ बाह्य बदल नव्हे, तर अंतर्मन, आत्मा, नातेसंबंध, कर्म आणि ब्रह्मदेवाशी असलेला संपर्क देखील बदलणार आहे. चला, या शब्दांच्या आध्यात्मिक, भावनिक आणि गूढ प्रवासात आपण एकत्र पाऊल टाकूयात. नंबर 1 आहे ज्योतिषशास्त्रीय पार्श्वभूमी, ग्रहस्थितीचा नवा पट. जून 2025 महिन्यात गुरु सिंह राशीतून बाहेर पडून मेष राशीत प्रवेश करतो, परंतु त्याआधी तो अत्यंत निर्णायक अंशावर मीन राशीत संचार करत असतो, कारण येथे ग्रह आपले अंतिम कर्म पूर्ण करतो. सिंह राशीच्या गुरुचा हा शेवटचा दिवस म्हणजे ब्रह्मांडातील तुमच्या कर्माचं अंतिम परीक्षण. शनी कुंभ राशीत असताना सिंह राशीच्या 12व्या स्थानावर प्रभाव टाकत आहे. आत्मप्रश्न, तपश्चर्या, एकांत आणि वैराग्य याची अनुभूती. राहू सिंह राशीच्या सप्तम स्थानी असल्यामुळे नात्यांमध्ये गूढ, छुपी कामना आणि संबंधातील परीक्षा. आणि केतू नवम स्थानात असल्यामुळे धर्म, भाग्य आणि आध्यात्मिक शिक्षण याचं मोठं रूपांतर होणार आहे. ही संयोजनं काहीतरी विलक्षण संकेत देतात. सिंह राशीचा आत्मा हा पुनर्जन्माच्या टप्प्यावर पोहोचलेला आहे. नंबर 2 आहे ब्रह्मदेवांचा संहिताबद्ध आराखडा, आधीच ठरलेली योजना. जून 2025 या महिन्यात जे घडणार आहे ते तात्कालीन नाही, ते अनंत काळापासून नियोजित आहे. ब्रह्मदेवांनी सिंह राशीच्या आत्म्याला एका विशिष्ट जीवन प्रवासासाठी पाठवले आहे, ज्यात अंधारात हरवलेलं तेज पुन्हा सापडणार आहे. तुमचं आयुष्य म्हणजे एक अत्यंत गुंतागुंतीची ब्रह्मसंहिता आहे. पूर्वजन्मातील कर्माचा शेवटचा लेखाजोखा याच वर्षात पूर्ण होणार आहे. आत्म्याने घेतलेली वचने, अधुरी स्वप्ने आणि अपूर्ण प्रार्थना यांचं संपूर्ण उत्तर ब्रह्मदेव आता देणार आहेत. तुमचं अंतर्मन आणि पुनर्जन्म. नंबर 3 आहे तुमचं अंतर्मन आणि पुनर्जन्म. जूनपासून सिंह राशीच्या अंतर्मनात एक अदृश्य दरवाजा उघडेल. ही प्रक्रिया बाहेरून दिसणार नाही, परंतु अंतर्मनात ती एक जागतिक भूकंपासारखी असेल. जुने विचार नष्ट होतील, नवीन आध्यात्मिक प्रेरणा निर्माण होतील. स्वप्न, संकेत, सहसा दुर्लक्षित होणारी अंतर्प्रेरणा आता ती सगळं वास्तव्यात उतरणार. पूर्व आयुष्याचं स्मरण, अचानक आलेले डेजावू क्षण किंवा भूतकाळातील भावनिक वेदना आता उलगडतील. नंबर 4 आहे नातेसंबंधातून मोक्षाची सुरुवात.
सिंह राशीच्या लोकांनी अनेक वर्ष प्रेम, नाते, समर्पण, त्याग यामध्ये स्वतःला वाहून घेतलं, पण अनेकदा उत्तर मिळालं नाही. जूनपासून ब्रह्मदेव यावर न्याय देणार आहेत. जे नाते फक्त कर्म उरकण्यासाठी होतं ते आता निखळून जाईल. जे नाते आत्म्याचं बंधन होतं त्यातूनच मोक्ष मिळेल. पण जे नाते तुम्हाला तुमचं ब्रह्मस्वरूप दाखवतं ते आता दृढ होईल. म्हणूनच काही नातेसंबंध तुटतील, काही उघड होतील, तर काही अतर्क्य आणि चमत्कारिक पद्धतीने जुळतील. नंबर 5 आहे आध्यात्मिक जागृतीचा प्रारंभ. तुम्ही आता इतरांसारखे राहणार नाहीत. या टप्प्यावर सिंह राशीचे जातक आपल्याला वेगळे वाटू लागतील. तुम्हाला एकाकी वाटेल, पण त्याचा अर्थ असंवेदनशीलपणा नाही. हे ब्रह्माच्या सानिध्याचं लक्षण आहे. तुम्हाला जगातलं सगळं थांबवून ध्यान करावंसं वाटेल, ते योग्यच आहे. तुम्ही भूतकाळातील कोणते कर्म घेतले हे जाणून घेऊ लागाल. काही जागृती हळूहळू तुम्हाला इतर 11 राशींपासून वेगळं बनवेल. तुम्ही आता जगात राहून जगाच्या पलीकडे जाणारे लोक असाल. नंबर 6 आहे कर्म सिद्धांत आणि मुक्तीचा आरंभ. जून 2025 पासून गुरु सिंह राशीतून बाहेर पडतो, म्हणजेच कर्मपरिपक्वतेचा अंतिम क्षण. ज्या कर्मामुळे तुमचं आयुष्य आजपर्यंत गुंतलं होतं ती गुंता सुटणार. ज्या गोष्टी तुमच्या जीवनात वारंवार घडत होत्या त्या थांबणार. तुमच्या जीवनात एक नवाच अध्याय सुरू होणार, जिथे तुम्ही कर्माच्या पुढे जाल. तुमचं आयुष्य म्हणजे आता मुक्त आत्म्याचा प्रवास आहे. नंबर 7 आहे आर्थिक क्षेत्रातील गूढ परिवर्तन. सिंह राशीसाठी आर्थिक जीवन हे अनेकदा गूढतेने भरलेलं असतं. पैशाचा ओघ अकल्पितपणे वाढतो किंवा अचानक थांबतोही. जून महिन्यात एखादं जुने कर्ज किंवा अचानक पैसे परत मिळतील. एखादी नवीन योजना जी आध्यात्मिक स्वरूपाची असेल आर्थिक सुबत्ता आणेल. पैशांचा दृष्टिकोन बदलेल आणि पैसा म्हणजे साधन, साध्य नव्हे हे शिकायला मिळेल. नंबर 8 आहे आरोग्य आणि आत्मशुद्धीकरण. ही प्रक्रिया शारीरिक नाही, ती आत्म्याची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. अचानक जुने दुखणे बरे होईल किंवा नवीन त्रास हे केवळ आत्म्याच्या स्थितीशी संबंधित असतील. उपवास, ध्यान, पाणी धारणा यामधून शरीराची नव्याने ऊर्जावस्था होईल. आरोग्य म्हणजे बाह्य नव्हे तर प्राणमय देहाची शुद्धता, हे सत्य अनुभवाला येईल. नंबर 9 आहे ध्यान, योग आणि तिसऱ्या डोळ्याचं उघडणं. सिंह राशीचा 27वा नाडीबिंदू अज्ञानाचं झाकण दूर करणारा आहे. जूनपासून अनेकांना अचानक तिसऱ्या डोळ्याचे संकेत मिळू शकतात. स्वप्नांमध्ये देवता, ऋषी किंवा दिव्य तेजाचे दर्शन होईल. संगीत, श्लोक, मंत्र ऐकून डोळ्यांतून अश्रू येतील. हे संकेत आहेत की ब्रह्म तुमच्या जवळ येतं आहे. नंबर 10 आहे ब्रह्मांडाचं गूढ आणि तुमचं अंतिम कार्य. तुम्ही या पृथ्वीवर का जन्म घेतला? जून 2025 पासून या प्रश्नाचं उत्तर हळूहळू उलगडेल. तुम्हाला ब्रह्मदत्त कार्य करण्याची प्रेरणा मिळेल. काही लोकांना बरोबर मार्गावर आणण्यासाठी ब्रह्म तुमच्याकडून कार्य करवून घेतील. तुम्ही लेखक, शिक्षक, साधू, थेरपिस्ट किंवा मार्गदर्शक बनाल, कारण हीच तुमची आत्मधर्म आहे. तुमचं अस्तित्व बदलणार आणि कोणताही माणूस ते थांबवू शकणार नाही.
जून 2025 पासून सिंह राशीसाठी लिहिलेला अध्याय आता सुरू होत आहे. तो आधीच ठरलेला आहे. त्यात हस्तक्षेप करण्याची कोणाचीही ताकद नाही, कारण ही योजना ब्रह्मदेवाची आहे. तुमचं अस्तित्व आता कोणीतरी ऐकू शकणार नाही, पण जाणवणार असेल. तुमचं मौन अधिक बोलकं होईल, तुमचं शांतपण अधिक शक्तिशाली होईल, तुमचं साधेपण अधिक तेजस्वी होईल, कारण आता तुम्ही माणूस नव्हे तर तुम्ही ब्रह्मस्वरूपाचं प्रतिबिंब आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.